लक्ष्मीपते ते गृहगं स्मरामि सुमुहूर्त सावधान.
सुप्रभात मित्र, पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आहे बहिणीचं लग्न आहे, तर त्यानिमित्त मी इकडे आलो आहे. तर आज हा व्हिडिओ लग्नाचा असणार आहे. तर कालचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल, लग्नाची तयारी वगैरे करायची, अजून काय गाणे वगैरे, अजून रात्रीचे कार्यक्रम वगैरे बघायला भेटले असतील गेल्या मागच्या व्हिडिओमध्ये. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर सुरुवातपासून शेवटपर्यंत नक्की व्हिडिओ बघा. तर बघू आजच्या दिवसभरात अजून काय बनवता येईल आणि लग्न कशा प्रकारे केले जातं आणि ते देखील तुमच्यापर्यंत शेअर करणार आहे. तर आता सकाळचे वाजले आहेत 6:45 आणि मस्त की इकडचा सुंदरसा माहोल झाला आहे. बघू शकता का पाखरांचा किलबिलाट आणि ऐकायला येत असेल तुम्हाला व्हिडिओच्या मागं मी बोलताना. आणि आता दाखवण्याचा प्रयत्न करतो पुढचं फ्रंट कॅमेऱ्यातून गाव कसं आहे इकडचं. तर बघू शकता असं काही इकडचं गाव आहे. झाडं झुडपं आहेत भरपूर असे मस्तपैकी. आणि ह्या साईडला असा काही गावातील रोड आहे, आत्ताच नवीन झालं आहे. आणि ह्या साईडला आहे आपली रिक्षा आणि असं काही इकडे गाव आहे. तर या मित्रांनो, पोहे खायला नाश्ता खायला आहे, बघू शकता नाश्ता पोहे आहे.
पतिदेव तुमच्यासाठी माहेर सोडिले.
50 रुपये माझ्या नावावर तरी.
हा.
माझं नाव आलं.
मनी दाटल्या आठवणी, अश्रू कसे लोचनी, भावंडासी नकोस विसरू तू मुली, जासी पतीच्या घरा रागाने कुणी बोलले जरी तुला सोडू नको. नम्रता शुभमंगल सावधान.
जो पार्वती जो कैलास करितवा सातवा गंगा जया की सती भाई.
आश्रम हा तुम्हा वधूवरा देव सदा मंगलम शुभमंगल. गोत्रे भिन्न परस्पराहुनी जशी.
आजन्म ज्यांच्यामुळे ते ईश कृपे घडून सदनी मांगल्य वैवाहिक दाम्पत्य चिरनित्य शंकर कृपे कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल.
होती आजवरी पराशित परी, आता तरी आश्रया होही सुवधू करो पतिगृही, सर्वांवरी प्रेमया प्रेमाने पतीशी सुवर्तन करो, सद्भाव जोडो भला श्रद्धेने तुझिया पतिवरी, सर्वांवरी प्रेमया शुभमंगल.
शास्त्रीय आश्रमचार जे कथियले त्या माझी जो उत्तम देतो स्वार्थ परार्थ जोडून नरा, ऐसा गृहस्थाश्रम नांदा सौख्य भरे शतायु बनुनी, रसिका अभिषेक जोडिणे कीर्ती ते मिळवा खंड भरुनी, नेऊ धरा जन्मभू शुभमंगल.
लक्ष्मी शुभ पारिजातक तुरा धन्वंतरी चंद्रमा गावका मधुगा दृश्य हरिधनो रंगोमृतम यामुदे रत्नान्य चतुरलक्ष प्रतिदिना कुर्वन्तु मंगलं मंगलम्।
शुभवती लग्ने दंपती मायुरर्थे गणयुति घटिकानां स्थापितं शोभितार्थः सकल किरणकोटि भानुतेज प्रकाश मुदयति रविबिंब मंगलं गोन्ददातु सुमुहूर्त सावधान. जनयुतमपि माता विष्णुपत्नी च लक्ष्मी किसिलियति च सारी श्रीपतिर्गण्डकीनां तरुणतुलसीमाला विष्णुपीताम्बराभ्यां मुदयति रविबिंब मंगलं गोन्ददातु सुमुहूर्त सावधान. ग्रहयुत रविचंद्रा भूमिपुत्रं च सौम्यं गुरुभृगुरविपुत्रं राहुकेतुक्षमालां शुभमुखचक्रीयं लग्नकाले प्रसन्नात् उदयति रविबिंब मंगलं गोन्ददातु सुमुहूर्त सावधान. पांचालपुत्री मणिरत्नधारी दिव्यांगना द्रौपदी नामधेयी पुण्यारती पांडव धर्मपत्नी वधूवराभ्यां वरदा भवन्तु सुमुहूर्त सावधान. यावद्विशेषतरंगान् भवति सुरनदी जाह्नवी पुण्यतोया यावच्चाकाशमार्गे तपति हिमकरो भास्करो लोकपालः यावद्वज्रेन्द्र नीलस्फटिकमणिशिला वर्तते मेरुशृंगे तावत्त्वं पुत्रपौत्रै स्वजनपरिवतो जीवशम्भो प्रसादात् सुमुहूर्त सावधान. इष्टदेवता स्मरन्न कुलदेवता स्मरन्न तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव.